नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. प्रभूराज प्रतिष्ठान लातूरच्या वतीने वंचित व गरजू लोकांना माणुसकीची चादर. दिनांक 17/11/2025 रोजी प्रभूराज प्रतिष्ठान लातूरच्या वतीने मायेची ऊब, सतत 11 वर्ष अविरत सेवा, हिवाळ्यात गरजू व वंचित लोकांना उबदार चादर वाटप करण्याचे उपक्रम हाती घेतला. जेणे सध्या कडाक्याची थंडी वाढत असल्याने प्रत्येकजण थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे परिधान करतात. त्याच परिस्थितीत लातूर शहरात बेघर व निराधार लोकांना कशाचा तरी आसरा घेत निमूटपणे थंडी कुडकुडत झोपत असत. पण त्यांचेही थंडीपासून बचाव व थंडीचा सामना करण्यासाठी प्रभूराज प्रतिष्ठानने पुढाकार घेत झोपीत असलेल्या वंचित लोकांना उबदार मायेची चादर पांघरण्यात आली. तसेच त्यांच्या अंगावर मायेची उबदार चादर पांघरण्यासाठी वंचित गरजू लोकांचा रात्रभर शोध घेत कोणी दुकानाच्या तर कोणी बस स्थानकाचा आडोसा घेत रातभर थंडीत कुडकुडत झोपत असल्याचे पाहून प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने उबदार चादरी वाटप करून कर्तव्य निभावण्याचा प्रयत्न केला. यावेळी प्रभुराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजय कलशेट्टी, सचिन गोलावार, डॉक्टर संजय जमदाडे, विलास भूमकर, विनोद गायकवाड, हुसेन पठाण, अभिजित सिरसाट, शशिकिरण नागुरे, नंदकिशोर बनाळे, महेश खेकडे, विजय वारद, अशोक पंचाक्षरी, श्याम सावंत, गोपाळ कतलाकुट्टे, नेवासकर, सचिन वांगसकर, रवी गोगरे, राम डुमणे आदीने परिश्रम घेतले. Ratnapur news, Latur.